जय भीम, जय संविधान. मित्रांनो, मी संजय बोर्डे, आपण बघत आहात loknayaknews. मी आज उपस्थित आहे बांद्रा कलानगर येथील केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री माननीय रामदास आठवले यांच्या बंगल्याच्या जवळ. आपण बघू शकता की रामदास आठवले यांनी खूपच परिश्रमातून ही चळवळ उभी केली आहे. चळवळीमध्ये त्यांनी दलित पॅन्थरमध्ये काम केले, त्यानंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया स्थापन केली. एकोणीसशे नव्वदला ते या राज्याचे सामाजिक कल्याण मंत्री झाले. त्यानंतर ज्यावेळेस त्यां सत्ता चेंज झाली आणि त्यांना शासकीय बंगला सोडावा लागला, त्यात अक्षरशः या व्यक्तीकडे राहायलासुद्धा घर नव्हते. बंधू आणि भगिनींनो, आपण बघू शकता की मुंबईमध्ये साधा नगरसेवक जरी झाला तर लगेच कार घेतो, दोन दोन फ्लॅट घेतो, आयुष आरामात जीवन जगतो. पण एका राज्याचा समाज कल्याण मंत्री ज्या शासकीय निवासस्थान खाली करतो त्यावेळेस त्या माणसाला राहायला घर नसते. किती शोकांतिका आहे. आज राजकारणामध्ये सर्व भ्रष्ट पदाधिकारी, भ्रष्ट लोक आलेले आहेत, पण तो असा निष्कलंक नेता कुठेही सापडणार नाही. ज्यावेळेस त्यांना आणि त्यांच्या पत्नीला घर सोडावे लागले त्यावेळेस आपल्याच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या काही कार्यकर्त्यांनी पैसे गोळा करून त्यांना सांताक्रूज येथे एक घर भाड्याने घेऊन दिले. कालांतराने त्यांच्याकडे थोडाफार पैसा आला, त्यांनी चारकोप येथे सेक्टर नंबर सात या ठिकाणी लुंबिनी नावाचा बंगला घेतला. त्यानंतर हळूहळू त्यांची प्रगती झाली. या देश या राज्याचे सामाजिक न्यायमंत्री, दोन वेळा निवडून आलेले खासदार, तीन वेळा राज्यसभेचे खासदार, तीन वेळा मंत्री, एवढा मोठा हा माणूस, परंतु या माणसाला थोडाही गर्व नाही. अगदी रस्त्यावरचा भिकारीसुद्धा आला तर त्याचंसुद्धा काम डायरेक्टली फोन लावून, कमिशनर असो, कलेक्टर असो, मंत्री असो, स्वतः डायरेक्टली फोन लावून रामदास आठवले साहेब त्यांच्या समस्येचं निवारण करतात. म्हणूनच माझ्यासारखे अनेक पत्रकार आहेत जे रामदास आठवले साहेबावरती प्रेम करतात, त्यांची वाहवा करतात. बंधू आणि भगिनींनो, मी आज पंचवीस वर्षापासून पत्रकारिता करतो. आठवले साहेब कधीही फ्री असले माझी जातीने विचारपूस करतात. इवन माझ्या पत्नीला त्यांनी नगरसेविकेचं तिकीटसुद्धा दिलं होतं. असा हा व्यक्ती आज योगायोग असा आहे की त्यांना सुगीचे दिवस आले आहेत. केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये ते नरेंद्र मोदी साहेबासोबत मंत्री आहेत आणि या ठिकाणी बघू शकता की आमच्या साहेबाच्या बंगल्याचं हे काम चालू आहे. केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेबांना लोकनायकच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. आपणास उदंड आयुष्य लाभो, आपला असाच आशीर्वाद आमच्या परिवारावरती, आमच्यावरती राहो, अशा शुभेच्छा. बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बघत रहा loknayaknews.